अंधारच होता नशिबी ज्यांच्या, अंधारच होता नशीबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशात दान दिलं, त्यांना प्रकाशात दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं हो, तुम्हीच देशाला संविधान दिलं हो. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब यांच्या आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, न्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. मित्रांनो, तुमच्या आमच्या सुखी संपन्न जीवनासाठी डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब यांनी अपार कष्ट केला. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमच्या आमचा देह सजला. असा महान नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली महापरिनिर्वाण झाले. एवढे बोलून माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.